कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या शेनगाव परिसरात वाळू माफियांची दहशत मोठ्या प्रमाणात पसरली आहे. रील्सच्या माध्यमात असो, सोशल मीडियाच्या माध्यमात असून एक प्रकारे दहशतीचे व्हिडिओ टाकून वाळूच्या पैशाचा हैदोस आणि त्याचा अतिरेक त्याच्या प्रमाणावर वापर वाढत आहे आणि सर्वसामान्य जनतेला त्रास त्या वाळू माफिया होत आहे. रात्री बेरात्री बेफाम सुसाट वेगाने टिपर आणि मोठे वाहने पळत असून जनतेला यापासून त्रास होत आहे. अनेक ठिकाणी रात्री बेरात्री मेन मेन पॉईंटला यांचे चारचाकी वाहने असू द्या गस्त मारतात आणि सामान्य नागरिक येणाऱ्या करणाऱ्या सामान्य नागरिक दहशत निर्माण करतात. पोलीस प्रशासन असो किंवा महसूल प्रशासन असो या कडे साफ कानावर करतात. माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण वाळू माफियावर कठोरात कठोर कारवाई करून जेणेकरून बीडसारख्या ठिकाणी जे आता अत्याचार आणि घटना घडत आहेत त्या तशा घटना आपल्या तालुक्यात घडू नये यासाठी प्रशासनाने कुठेतरी अंकुश लावणे आता गरजेचं आहे.
काम सुरू आहे.
रील्सद्वारे व्हिडिओ, गाड्याचे व्हिडिओ करून पैशाचे उधळपट्टी करून दहशत माजवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. काहीच नाही, प्रशासनानं फक्त अशा वाळू माफियावर कडक आणि कठोर कारवाई करून हे कुठे थांबवायला हवं, नाही तर बीडसारखे प्रकार या तालुक्यात घडायला उशीर लागणार नाही.
सदरबाबत काही व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहेत की एक व्यक्ती काही पैशाचे बंडल समोर त्याच्या ठेवलेले आहेत. त्या अनुषंगाने त्या व्यक्तीची ओळख पटवण्यात आलेली असून त्याला पोलीस स्टेशनला आणण्यात आलेलं आहे. त्याबाबत खात्री करण्यात येत आहे की हा नक्की प्रकार काय आहे आणि यामध्ये जर कोणाची काही तक्रार असेल त्याच्या विरोधात तर आम्ही त्याची तक्रार घ्यायला तयार आहोत. परंतु हा व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की एक वर्षापूर्वीचा आहे आणि त्याबाबत खात्री करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, त्या व्यक्तीचं नाव काय आहे आणि त्या व्यक्तीसोबत एक पोलीस अधिकारी देखील व्हिडिओमध्ये दिसतोय, तो नेमका काय प्रकार आहे?
आता त्या पोलीस अधिकाऱ्यांचा आम्ही अजून खुलासा घेणं बाकी आहे, परंतु अशी माहिती आहे प्राथमिक पोलीस स्टेशनकडून की ते तपासासाठी वाशिमला गेले होते आणि तिथे एका कार्यालयात त्यांची रील कोणीतरी तयार केलेली आहे. तर त्याच्याबाबतही खात्री करण्यात येईल की त्यामध्ये ते तपासासाठी गेले होते का आणि काय झालेलं आहे आणि अशा प्रकारे जर काही असेल तर त्यामध्ये कायदेशीर कारवाई पुढे करण्यात येईल. परंतु असे कुठलेही बेकायदेशीर व्यक्तींना, माफियांना दहशत निर्माण करण्याची संधी देण्यात येणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
सर, तो व्हिडिओमधला जो मुलगा आहे त्याला आपण बोलवलं का पोलीस स्टेशनला आणि त्याच्यात काही कारवाई सुरू केली?
सर, त्या माफियाचं नाव काय आहे?
त्यांना पोलीस स्टेशनला बोलवलेलं आहे. त्याचं मूळ खात्री करून हे काय प्रकार आहे याची खात्री करून आम्ही कारवाई करत आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.